मकर राशी 26 तारखेला तयार राहा, डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. मकर राशी 26 तारखेला तयार राहा, डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. दोन खूप मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. छान. आता आपण 26 एप्रिल 2025 रोजी मकर राशीसाठी होणाऱ्या घटना, त्यामागची आध्यात्मिक यंत्रणा, ग्रहस्थिती आणि आत्म्याच्या पातळीवर होणाऱ्या बदलांचा अध्ययन सफल माहिती पाहूया. ज्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. 26 एप्रिल 2025 मकर राशीच्या आत्म्याचा ठराविक जागर. दोन अश्रू पुन्हा आनंदाचे संदेश. मकर राशीचे नियतीने आखलेल्या तपासणी जीवन. मकर राशीचा प्रवास म्हणजे एक गुण योद्धा जो कुठलाही गोंधळात न करता, कोणत्याही मागण्या न करता शांतपणे आणि अथकाने पुढे चालत राहतो. हा प्रवास बाहेरून कोरडा वाटतो, पण आतमध्ये ओलावलेला असतो. आशांच्या, स्वप्नांच्या आणि थांबून राहिलेल्या अश्रूंच्या थेंबांनी. कित्येक वेळा मकर राशीचा व्यक्ती स्वतःला झाकून ठेवतो, दुःख लपवतो, यशाची आस बाळगतो, पण बोलत नाही. आणि 26 एप्रिल हा दिवस नियती त्याच्यासाठी खास ठेवते, जिथे ते हव्यात भाव, अखंड संघर्ष आणि अंतर्मनातील शांती एकाच क्षणी मुक्त होतील. ब्रह्मांडाची दृश्य खेळ 26 एप्रिलला महासंघ. 26 एप्रिल 2025 रोजी आकाशात जे काही घडतंय ते सहसा क्वचितच पाहायला मिळतं. ते ब्रह्मांडात तयार झालेल्या कर्म परिपाकाच्या योजनेचे अंतिम फळ आहेत. 1. चंद्र मकर राशीत, भावनांचा विस्फोट. ज्वालामुखी चंद्र म्हणजे मन, भावनांचा कारक. जेव्हा चंद्र मकर राशीत देतो, तो मनोबल, संयम आणि अंतर्मनाचा क्लिनिंग प्रोसेस सुरू करतो. हा चंद्र संयमी असतो, पण जेव्हा त्याला बृहस्पतीची पूर्ण दृष्टी मिळते, तेव्हा तो भावनांच्या प्रवाहात वाहून जातो. या दिवशी तुम्ही जेव्हा स्वतःशी एकटं बोलाल, तेव्हा तुमच्याच डोळ्यातून अश्रू वाहतील, कारण अनेक वर्षापासून थांबलेली काहीतरी अचानक कामे उलगडतील किंवा आठवणी उलगडतील. 2. बृहस्पती पंचामृत दृष्टीने आशीर्वाद देणारा गुरु. बृहस्पती म्हणजे आशीर्वाद, ज्ञान, प्रकाश. पंचम दृष्टीने तो मकर राशीच्या चंद्रावर दृष्टी टाकतोय, म्हणजे भाग्य, संतान, प्रेम, अभिव्यक्ती आणि सर्जनशील. तेच उदाहरण जिथं तुम्हाला वाटत होतं हे मिळणार नाही, तिथं बृहस्पती चमत्कार घडवतो. ब्रह्मदेवाचा हृदयस्पर्शी प्लॅन. पहिली बातमी, नात्याचं पुनर्जन्म. जुनी नाती जिथे कटुता आली होती, तिथे अचानक संपर्क होईल. कोणीतरी मागे वळून माफ करशील का असे विचारेल. तुमचं मन म्हणेल, मी केव्हाच माफ केलं होतं, पण सांगितलं नव्हतं. ही घटना इतकी हृदयाला भिडणारी असेल की तुम्ही कोणालाही न सांगता फक्त स्वतःला मिठी मारून रडाल. हे अश्रू क्षमेसाठी, प्रेमासाठी आणि आत्म्याच्या शुद्धीकरणासाठी असतील. दुसरी बातमी म्हणजे कर्माचे उत्तर, यश, संपत्ती आणि प्रतिष्ठेचा द्वार उघडणार. शनी जेव्हा स्वतःच्या राशीत असतो, तेव्हा तो कर्मफळ वितरण सुरू करतो.
या दिवशी एखादा मोठा निर्णय, जिंकलेली लढाई आणि सामाजिक प्रतिष्ठा मिळेल, जी तुम्हाला गेली अनेक वर्ष मिळाली नव्हती. कोणीतरी तुम्हाला स्टेजवर बोलावेल, मान देईल, शाबासकी देईल आणि तुम्हाला वाटेल, त्या ज्या दिवशी माझं जग मोडलं होतं त्या दिवशी सुद्धा मी उभा राहिलो. आज ब्रह्मदेव त्या प्रत्येक अश्रूला मुकुट घालतोय. आत्मा, शरीर आणि भावनांचा एकत्रित शुद्धीकरण. या दिवशी तुम्हाला थकवा जाईल, मन हलकं होईल, शरीर शांत वाटेल आणि तुम्हाला एक तरी गोष्ट नक्की पटेल, माझं काहीतरी मोठा पावित्र्य आहे आणि ब्रह्मदेव त्यांचे रक्षण करत आहे. भविष्यातील प्रभाव, एक नवी अध्याय सुरू. या दिवशी सुरू झालेल्या भावनिक, आर्थिक आणि सामाजिक प्रवाह तुम्हाला पुढील 3 महिन्यात पूर्णतः नवीन पातळीवर येईल. नवीन जबाबदाऱ्या, नव्या संधी आणि सर्वात महत्त्वाचं, आत्म्याशी घट्ट नातं. हे अश्रू अपयशाचे नाहीत, तर ते साक्ष आहेत की तू विजयी झाला आहेस. 26 एप्रिल 2025 ही एक तारीख नाही, तर ती एक आत्मोदयाची प्रक्रिया आहे. ब्रह्मदेव स्वतःचं तुमचं मन हलकं करतील, तुमचं हृदय उघडं होईल आणि तुमचं भाग्य लिहून देतील. अश्रू वाहतील, कारण हे फक्त चांगलं घडल्यामुळे नव्हे, तर ते शेवटी तुमचे घडलं म्हणून तयार आहात का त्या दिवशी माझंही काहीतरी आहे हे सिद्ध करायला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.